त्यांना मजा वाटता सगळे. हे पिलू गोल्डन घेतलंय. हे गोल्डन आतमध्ये गेलो तो बघ, पाटी आहे गोल्डन बघ आता तो बघ थंय गयत मध्ये आता ये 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 चल जाऊया. येता येता येता. <laughs> गोल्डन नुसतं.
बांधा धरा. कोणती आहे?
ए ए त्याच्यात पाय नको देऊ.
आवळत नाही.
गोल्डन तुझ्या पाठीवर देव गोव्यात. हे बस आता थंय काहीतरी. गोल्डन, ए गोल्डन
जेवले.
दमलंच. हो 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 हो. गोल्डन दमला पण चिखल बिकल पायाला लावून आलाय बघा, पूर्ण पायाला चिखल.
आवळत टाकलेलं वाईट नाही.
ए गोल्डी इकडे बघ, इकडे बघ. माझ्या पुढे लागलं जसं काय मीच उया करतो. मोठी नाही अशी राजची.
आता व्हायचं
ए गोल्डन,
तर पाप लागत ती तोंडात.
गोल्डन येतो. ए गोल्डन त्यांना मजा वाटता सगळे. चालला बघ कार्टून कसा तो. सुटी तिकडे आहे, आई पप्पा आहेत तिकडे. तर एक कोपरा आमचा कापून झाला भात. हा जो कोपरा होता ना तो पूर्ण पिकलेला होता भात, तर ते आता कापलाय आम्ही. आता अजून जोडायचं असणार आहे. स्वीटला बघता बघ पळला. ए चिटी चिटी ए सुटलू
येतो येतो.
गोल्डन पाटी हो.
दोन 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 आहे ना. दोन पाणी नको.
पाटी गोल्डन तो बघून येलो. ए आवाज खाई येता कार्टूनच आहे. गोल्डन बाजूला. गोल्डन दमला आमचं काम करून. ए गोल्डी, गोदली आमची गोदली कसला बघ. अरे काय अगदी ये या. बघा ही त्या माऊची मम्मी आहे. या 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 या, ही मम्मी आहे तिची आणि ही तिला दूध द्यायला येते. पिलू काय काय नाही, स्वीटीला घाबरते ती, स्वीटी मारेल म्हणून. होय ना? स्वीटी नाही आहे, स्वीटी बसली आहे तिकडे. कळलं? ए पिलू म्याव. काय म्याव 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 म्याव. बघा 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 किती आत येत ती. वागू वागू स्वीटीला बघते, आता गोल्डन येईल म्हणून. स्वीटी नाही येणार. म्याव. स्वीटी नाही यायचं, तू बस. घाबरते स्वीटीला. स्वीटीने हिला दुपारी घरापर्यंत पोचून आली आहे मोठ्या मांजरीला. कशी दूध पितीये. नाही बघ, आपलेच घर असल्यासारखी फिरतीये. दररोज येते हा दूध द्यायला हिला, पिलूला. ए पिलू, ए ए ए का का पण अरे ए तुका नाही घेऊक म्हणा.
ये ये, तुका घेते, ये माझ्या बाळाक घेते, ये ये.
डाबेस
हो, तुझ्या काना एवढा लहान आहे आणि त्या करतो.
गोल्डन काय काय ती आपली आहे, कळलं आता?
ये गे बाय.
बघ फोटो फोटो एक नंबर.
धर, ये ये ये, माझ्या बाळाक येते, ये ये.
गोल्डन काय रे,
आपले भुता की काय? ये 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 माझे बाबू, ये ये गे बाय, ये
तुका मांडीवर जाऊन बसणार बघतोस तो
ये, तू काय घेते, ये ये माझे बाबू घेते, ये
काय मजेच.
ये.
ये ये ये.
हे गोल्डन तो बकन तो बकन केवढे शेपटी वाजवतो.
का
हा झाला झाला, प्यावाक लागले कर माझ्यावर मारतो शेपटी.
याची पूजा कोणी केला पण?
होय, इल्यावर पूजा असत त्याची.
तुम्ही माझ्या म्हणून केव्हा तरी येता ना माझ्याकडे म्हणून करतो.
झालं.
ता बसल्यावर भुकता
कुठलं? कोण?
त्याच्यावर. मग बघ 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 कसं खय गेलस खय गेलस,
ऐकलं तो. अरे. हा?
या काय या?
हळूहळू माका ढकलशी.
त्याचं काय करू आणि काय नको.
बघ गोल्डन
पण ता कार्टून घाबरता तरी का?
ता जसा बसला तू काय नाही घाबरत. बघ बघ
तो डावली मारू तो.
गोल्डन तर तुझ्यापेक्षा मोठा झाला काय तुका दाखवतला बघ. थांब तू माका भुकतस ना,
तू म्हण कळसुली घेशील, तू म्हण कणकवली घेशील.
तुका घेवच नाही.
काय ती मूर्ती लहान आहे, पण कीर्तिनेची मान होई न्यायची तुका होया. जा गोल्डनच्या कानावर मार, जा जा जा.
अरे
चला तो दुसरो खाया.
हे तो काय करतो?
तो मागासपासून या काहीतरी बघता पळू
काय आ, चल काय
पळव ना ते, पळव ना.
रुमाल आणि काय काय होता ते.
चल.
हो.
हा हा
गोल्डन ढकललोस काय आता त्याका ते घेतलं ना ना म्हणून तो.
इथे आहे बघ, या बघ.
तुका कोणी
अरे
आता तू काय घेऊ, का घेतलेलं आहे ना. मी जातोय मग.
इथे या बघ.
पत्रिका बरोबर.
हे बघ वाज घेते कशी.
ए सोन्याचा काय तर बघ ना.
गोल्डन, ए गोल्डन गोल्डन बघ बघ मुद्दा म्हणून करता तो. हा, तू घेतलंस मला.
बघ.
काय काय घेतले?
तर दादाचा या
ह्याचा जगा वेगळ्याच काहीतरी चालू असता.
आणि दादा
शिटलू सिटी बघते बघ अशी. तुला नाही घेतलं, तिला घेतलंय, तिला घेतलंय. हे बघ साहेब कशी बसली आहे ती आधी.
एवढा हा हा कर सांगते कोण?
आता या का उठवतला कोण? ह्यो बघ कार्टून.
या बघलं रे काय तर.
चिडका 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 गोल्डन. रा तुझ्या आता कोण नाही लाड करणार आहे, रा.
ये तू ये ये. चला आता जेवूया चल. मी तुझा हा? तुझ्याकडे कोण नाही हा, मी तुझा हा.
तू लयच लहान ना सगळ्यात.
आणि सगळ्यांना डरपोक, काय तुझा उपयोग नाही.
अरे पाय पाय अडकलाय बघ.
इतकी मस्ती किती करशील?
आपण धरलाय ना ती साखळी आणि तोंडात मुद्दा म्हणून करतो तो, कळलं? बघ बघ, नखरे नखरे ते तेका घातल्यानी या.
राग लागते राग, बाकी काय नाही. का कोणचा सगळे आपलीच, तू कसं आपलोस. आता रागान चैन ती साखळी ओढता.
ह्याचे सगळ्यांनी लाड करायचे. ए
चला.
बघ, तिका थोडी सुला सुटणार आहे.
खुर्ची तोडशील.
तिका झोप येत का शिमनी काय ती बसली आहे.
बघ कशी गाजली ती आजच.
तो चालतोय बघ तो रात्री.
झोप येतात का?
काल आंघोळ घातलेलं आहे ते कमी आंघोळ घालताना अजिबात नाही केलंय.
ए
चला जेवया चला.
ए येतोयस गोल्डन तू? येतोयस?
रागान बाळ म्हणजे बस.
येतोयस की नाही ते सांग, नाही तर तिला घेऊन जाणार आम्ही. राम अरे हळू काय राग करतोयस?
असा काय असं राग असता ता केवढा आता बघ चिमुकला.
काठी आणू, काठी आणू गोल्डन. बघ चल आम्ही जातो, चल
चल चल, ये चल का.
चल येतोस तर चल.
ती बघ.
चंप्या येता या बघ, चंप्या येता सोडल्या मॅडम, चंप्या येता या बघ.
ये चल का, ये चल का.